नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्ना माई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत देवीचे भजन सादर करीत आहे. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. देवी तुझ्या ग मी डोंगरी येते, देवी तुझ्या ग मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग नाहते, तुझ्या तळ्यात मी ग नाहते. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. लेक आली दुबळी तुझ्या दारी, लेक आली ग दुबळी तुझ्या दारी, छाया राहू दे ग माझ्यावरी, छाया राहू दे ग माझ्यावरी. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. आले चालत मी तुझ्या दारी, आले चालत मी तुझ्या दारी, भगव निशान शिखरावरी, भगव निशान शिखरावरी. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. जय जय भवानी माता की जय.